नंदुरबार तालुका विधायक समिती संचलित बाळासाहेब ठाकरे माध्यमिक विद्यालय शेवजा शाळेत सुंदरदे बीट अंतर्गत केंद्र पुरस्कृत उल्हास नवभारत साक्षर मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सुंदरदे बीट अंतर्गत सुंदरदे केंद्रातील व पिंपळ केंद्रातील येणाऱ्या जिल्हा परिषद मराठी शाळा, खाजगी प्राथमिक शाळा व माध्यमिक शाळा यांचा शिक्षण विभाग, पंचायत समिती नंदुरबार अंतर्गत उल्हास केंद्र पुरस्कृत नवभारत साक्षरता मेळाव्याचा कार्यक्रम घेण्यात आला. उल्हास नवभारत साक्षरतावर आधारित शैक्षणिक साहित्य, विज्ञान साहित्य, विद्यार्थी उपयोगी शैक्षणिक साहित्याची मांडणी यावेळी करण्यात आली होती. या मेळाव्याला सुंदरदे केंद्राचे 18, पिंपळोद केंद्राचे 17 असे एकूण 35 शैक्षणिक साहित्य ठेवण्यात आलं होतं. आलेले अधिकारी व प्रमुख पाहुण्यांनी मेळाव्यात ठेवण्यात आलेल्या शैक्षणिक साहित्याच्या स्टॉल्सला भेटी देऊन मांडण्यात आलेल्या शैक्षणिक साहित्याचे, विद्यार्थ्यांचे आणि शिक्षकांचे कौतुक केले. या मेळाव्यातील साहित्याचे परीक्षकांनी परीक्षण करून विज्ञान साहित्यामधून प्रथम क्रमांक चेतन माळी, आदर्श विद्यालय सुंदरदे, द्वितीय क्रमांक समाधान पाटील, संत दगा महाराज विद्यालय उमरदे बुद्रुक, तृतीय क्रमांक तेजस नाईक, माध्यमिक विद्यालय शेजवा, हरिश्चंद्र वसावे, जिल्हा परिषद मराठी शाळा तगाईपाडा यांना देण्यात आलं. तर उल्हासनगर नवभारत साक्षरता गणित साहित्यामध्ये प्रथम क्रमांक रोहिणी पाटील, सुवर्णा भामरे, जिल्हा परिषद मराठी शाळा लोय, द्वितीय क्रमांक कपिला पतंगे, जिल्हा परिषद मराठी शाळा शेजवे, तृतीय क्रमांक राजेंद्र शिरसाट, माध्यमिक विद्यालय उमरदे बुद्रुक, रामानंद बागले, माध्यमिक विद्यालय शेजवा यांना देण्यात आले. तर शैक्षणिक साहित्य विद्यार्थी उपयोगी गटामधून प्रथम क्रमांक रोहिणी बाविस्कर, जिल्हा परिषद शाळा राजापूर, तृतीय क्रमांक कविता बोरसे, जिल्हा परिषद शाळा रतनपाडा, तृतीय क्रमांक रवींद्र पाटील, अरुणा साळवे, जिल्हा परिषद शाळा डाकणपाडा यांना देण्यात आले. सर्व विजेत्यांना ट्रॉफी व प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचलन कला शिक्षक आनंदराव पवार, विजय पवार यांनी केलं, तर आभार केंद्र प्रमुख हिरामण वाघ यांनी मानले. या कार्यक्रमाला उल्हास नवसाक्षरता मेळाव्याला प्रवीण अहिरे, माध्यमिक शिक्षणाधिकारी, श्रीमती वंदना वळवी, प्राथमिक शिक्षणाधिकारी, युनुस पठाण, प्राथमिक उपशिक्षणाधिकारी, भावेश सोनवणे, योजना उपशिक्षणाधिकारी, निलेश पाटील, गटशिक्षणाधिकारी नंदुरबार, डॉक्टर सचिन गोसावी, विस्तार अधिकारी सुंदरदे बीट, हिरामण वाघ, केंद्रप्रमुख पिंपळ, लीलाधर देसरे, केंद्रप्रमुख सुंदरदे, विद्यार्थी विद्यार्थिनी सुंदरदे बीट अंतर्गत येणाऱ्या प्रत्येक गावातील उल्हास नवसाक्षरतासाठी नेमून देण्यात आलेले स्वयंसेवक, परिसरातील गावकरी आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Maza Maharashtra news, Nandurbar.